नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध पोपटी रेसिपी. आज ही रेसिपी तुम्हाला मी कुकरमध्ये अगदी अर्ध्या तासात कशी बनवायची ते दाखवणार आहे. मग पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. इकडे आता अर्धा किलो पावट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, म्हणजेच वालाच्याही म्हणू शकता तुम्ही याला. तर याच्यातील ज्या खराब शेंगा आहेत, किडलेल्या वगैरे किंवा बारीक शेंगा असतात त्या काढून टाकायच्या आणि छान असा दाणेदार टपोऱ्या भरलेल्या शेंगा फक्त घ्यायच्या. सर्व शेंगा खराब वगैरे झालेल्या काढल्यानंतर शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेंगा स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला आपण आता मसाला लावा. हळद, लाल मसाला, धना पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि तेल. 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आणि तेल मसाला हाताने व्यवस्थित असा सर्व शेंगांना चोळून घ्यायचा, म्हणजे छान असा सगळ्या शेंगांना तो लागला जातो. तर इथे सर्व आता व्यवस्थित मसाला लावून झाल्यानंतर शेंगा आपण आता बाजूला ठेवूया आणि आता पुढची तयारी करूया. तर आता आपण पुढे इथे चिकन घेऊया. इकडे मी आता 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. मोठे मोठे पीस मी करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर छोटे पीस करायचे असतील तर तुम्ही छोटेही पीस करू शकता. हे मोठे पीस आहेत त्याच्यामुळे मी सुरीने असे काप केलेले आहेत, म्हणजे मसाला लावल्यानंतर व्यवस्थित आतपर्यंत तो मसाला लागला जातो, म्हणून असे मोठे मोठे पीस करून मी काप केलेले आहेत सुरीने. त्याच्यावरती आपण आता याला मसाला लावून घेऊया. पाहूया काय काय मसाला. 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, त्यानंतर हा जो आहे तो चिकन मसाला आहे तो 1 चमचा आहे. त्यानंतर जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि कोल्हापुरी लाल मसाला वापरलेला आहे मी. तुम्ही तुमच्याकडे जो आहे तो घाला. हा फक्त पुदिना मी चेचून याच्यामध्ये घातलेला आहे. तुमच्याकडे पुदिन्याची पेस्ट असेल तर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा किंवा दही असेल तर 2 चमचे याला तुम्ही दही लावू शकता.
सर्व इथे घातल्यानंतर 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर सर्व तेल मसाला चिकनला हाताने व्यवस्थित लावून घ्या. आतपर्यंत व्यवस्थित तो मसाला लागला जातो, म्हणून हातानेच व्यवस्थित चोळून घ्या मसाला तो. अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला कुकरमधील पोपटी दाखवत आहे. तर हे पहा, पोपटी म्हटलं आणि एक गोष्ट विसरूनच गेली, ते म्हणजे अद्रक लसूण पेस्ट. तर ती मी आत्ता वापरत आहे. तुम्ही सुरुवातीलाच याच्यामध्ये सर्व मसाल्यासोबतच ही पेस्ट वापरा. आता मी सर्व ही व्यवस्थित चोळून घेते चिकनला. आणि आता इथे सर्व चिकनला चोळून झाल्यानंतर 15 मिनिटासाठी आपण हे चिकन तसंच ठेवूया. आता पुढील तयारी. तर इथे 4 अंडे घेतलेले आहेत, ओवा आणि हे थोडंसं मोठं मीठ, आणि हा जो आहे तो भांबुर्डीचा पाला आहे. हा पाला आणायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाठीमागचे मोठे जे देठ असतात ते काढून मी टाकलेले आहेत. पाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हा जो आहे आपल्या पोपटीला अधिक छान अशी चव येण्यासाठी पुदिन्याचा सुद्धा मी याच्यामध्ये पाला वापरणार आहे. बऱ्याच ठिकाणी भांबुर्डीचा पाला भेटत नाही, मग फक्त तुम्ही जांभळाचा पाला तरी ह्या म्हणजे असतोच प्रत्येक ठिकाणी, आणि पुदिना हा वापरायचा, खूप छान होते पोपटी. प्रत्येक ठिकाणी आपल्याला मिळतोच असा नाही भांबुर्डीचा पाला, तर जांभळाचा पालासुद्धा वापरून आपण ही कुकरमधील पोपटी करू शकतो. तर इकडे एक कुकर घेतला, त्यामध्ये आता आपण आधी सुरुवातीला हा भांबुर्डीचा पाला घालायचा. व्यवस्थित असा भरपूर असा पाला खाली तळाला घालायचा. तर इथे आता व्यवस्थित मी पाला घालून घेत आहे. त्यानंतर याच्या पुदिन्याचाही पाला असा थोडासा घाला त्याच्यामध्ये. तर आता सर्व पुदिनाचा पाला, भांबुर्डीचा पाला इथे एक थर खाली तळाला आपल्याला पाल्यांचा आता तयार झालेला आहे. आता त्याच्यावरती आपण ह्या ज्या मसाला लावलेल्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या घाला. व्यवस्थित अशा पसरून ह्या शेंगा घाला. आपण 2 थर लावणार आहे म्हणून यातल्या मी अर्ध्या शेंगा आत्ता वापरत आहे. आता शेंगा घालून झाल्यात, अर्ध्या बाजूला ठेवल्यात. आपण आता चिकन ठेवूया. तर असं व्यवस्थित चिकनसुद्धा लावून घ्या. अगदी खूप छान होते कुकरमधील पोपटी.
तर इथे आपण सर्व चिकन असं व्यवस्थित लावून घ्या आणि त्यानंतर याच्यावरती परत आपला भांबुर्डीचा पाला आहे तो घालायचा. भांबुर्डीचा पाला घालून झाल्यानंतर परत थोडासा याच्यावरती पुदिन्याचा सुद्धा पाला घालायचा. अशा पद्धतीने आपला आता एक थर कंप्लीट झाला. आपण आता दुसऱ्या थरासाठी भांबुर्डीचा पाला घातला. त्यानंतर याच्यावरती परत पहिला जसा आपण थर लावला तसाच आपण आता दुसरा थर लावायचा. उरलेल्या सर्व शेंगा मी याच्यामध्ये घातल्या. आता याच्यामध्ये जे आहे ते सर्व आपण याच्यामध्ये चिकन घालायचं. तर इथे आता व्यवस्थित आपण चिकन लावून घेऊया, कारण आपल्याला आता जी 4 अंडी आहेत ती सुद्धा ह्या थरवरती आपल्याला ठेवायची आहेत. तर अशा पद्धतीनं 2 थर मी लावलेले आहेत. चिकन, अंडी, पावट्याच्या शेंगा. तर व्यवस्थित आपला दुसराही थर आता इथे लावून झालेला आहे आणि परत याच्यावरती बांबुर्डीचा पाला आहे तो घालायचा आणि पुदिन्याचा पाला घालायचा. पुदिन्याच्या पाल्याने एक खूप छान अशी आपल्या चिकनला म्हणजे पूर्ण आपल्या पोपटीलाच खूप छान अशी चव येते. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये जे मीठ आहे ते घालायचं, मोठं मीठ मी दाखवलेलं तुम्हाला. आणि ओवा जो आहे तो 1 चमचा सर्व घालायचा. घातल्यानंतर आता कुकरला झाकण लावा. कुकरला झाकण लावल्यानंतर मी शिट्टी लावून घेतली. आता गॅसवरती कुकर ठेवा आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घ्या. छान अशी 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये आपली पोपटी ही तयार होते. तरी ते 5 ते 6 शिट्ट्या झाल्या. कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं आणि ते खूप छान पोपटीचा असा वास सुटलेला आहे. वाह, मस्तच आपली ही पोपटी दिसत आहे. आणि चिमट्याने असे पाला हा साईडला काढायचा आणि पहा किती मस्त शिजले चिकन. आता सर्व पोपटी आपण एका आता पसरट भांड्यामध्ये ओतून घेऊया. तर इथे वरचा जो पाला आहे ते बाजूला काढून टाका.
तर इथे वरचा जो पाला आहे तो काढून टाकला. पहा इथे किती छान शिजलेला आहे आपला चिकनचा पीस आणि काय मस्त दिसत आहे पोपटी. आता सर्व पोपटी ही या परातीमध्ये मी ओतून घेते. तर अशाच पद्धतीने मोठ्या पसरट भांड्यामध्ये पोपटी ही सर्व ओतून घ्यायची आणि तो सर्व जो पाला आहे तो चिमट्याने बाजूला काढून टाकायचा. हा हा हा, खूपच सुंदर झालेली आहे पोपटी. वा, मला तरी कधी खायला झाले असं पोपटी. तुम्हाला पण ना, पण नक्की बनवा. मी दाखवली त्या पद्धतीनं पोपटी रेसिपी. आणि कशी वाटली माझी आजची पोपटी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू सिंपल साध्या सोप्या रेसिपी घेऊन, तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.